नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
अनिकेत किशोर जाधव गणेशाची आरास व सजावटीसाठी राम मंदिराचा हुबेहूब देखावा. दहाव्या इयत्तेत शिकणाऱ्या अनिकेत किशोर जाधव यांनी घरी बसवलेल्या गणेशाची आरास व सजावटीसाठी अयोध्या राम मंदिराचा हुबेहूब देखावा तयार करत देवळावासियांचे लक्ष वेधून घेतलं आहे. येथील नेहरू चौकात त्यांच्या घरी हा देखावा निर्मितीसाठी त्याने तब्बल दोन महिने मेहनत घेतली. आई वडिलांसमवेत अयोध्या येथे रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी गेला असता तेथील बारीक सारीक बाबींचे निरीक्षण करीत तसेच मंदिर उभारण्याचा त्याने ध्यास घेतला. विशेष म्हणजे यासाठी त्याला जवळपास अडीच हजार रुपये खर्च आला असला तरी बहुतेक साहित्य त्याने टाकाऊपासून टिकाऊ असेच उपलब्ध केलं आहे. जसे कळसासाठी नेलपेंटचे टोपण, थर्माकॉल, पुठ्ठा, दोऱ्या याचा वापर करीत मंदिर रचना केली आहे. मागील वर्षी येथील शिवस्मारक उभे करत त्याने सगळ्यांना चकित केलं होतं, तर त्याआधी एस टीचा वृत्तांत त्याने देखाव्यातून दाखवला होता. किशोर हा श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल या विद्यालयात शिकत आहे. येथील नाफेडचे संचालक व भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांनी भेट देत त्यास दोन हजार रुपयांचे बक्षीस दिले. याशिवाय येथील नगराध्यक्षा भाग्यश्री पवार, देवळा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर व अनेकांनी भेट देत किशोरचे कौतुक केलं आहे. देवळा येथे टाकाऊ वस्तूपासून बनवले विद्यार्थ्याने घरगुती गणपतीसाठी अयोध्या मंदिराचा देखावा.
मी दहावीमध्ये शिकतो. सर्वात पहिले आम्ही फेब्रुवारीमध्ये अयोध्येला गेलो होतो ना, तर तेव्हापासून ती कल्पना सुचली आणि नंतर मग तेव्हा दोन महिने अगोदर जुलैमध्ये सुरुवात केली बनवायला. तर आतापर्यंत म्हणजे जवळपास तेरा तारखेपर्यंत बनवायला बनवून झालं, कंप्लीट झालं. आणि त्याच्यामध्ये पेपरचे रोल करून त्याला दोरी गुंडाळून खांब तयार केलेले आहे आणि ते पायऱ्या आणि खालचा बेस थर्माकॉलचा आहे.
हां.
इथं पण आपले जे झुंबर बिंबर येतात तर त्यांची ती मणी मणी असतात ना, त्याचा वापर केलेला आहे.
हां, चालूच चालूच. हां.
इकडे लेस लावून लेस लावून थोडी सजावट केलेली आहे आणि इथं ते नेलपंटचे वरती ते झाकणे येतात ना, त्यांचा वापर करून आणि कळस बनवलेले आहे.
कळस बनवलेलं आहे.
आणि असे ते कळस पण चारी बाजून अष्टविनायक केलेले आहे आणि ते कार्डबोर्डचे वरचे रॅपर काढून त्याच्यामध्ये ते डिझाईन येते ना, ते डिझाईननी कळस बनवलेला आहे. असे अशा पद्धतीने पूर्ण मंदिर तयार.
प्रतिनिधी सोमनाथ जगताप, देवळा, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.